तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ती मालिका कोणती तर जाणून घेऊया. गेल्या वर्षभरात अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्यात, तर अनेक जुन्या मालिकांनी प्रेक्षकांना निरोप दिला, तर नव्याने सुरू झालेल्या काही मालिका कमी टी आर पीमुळे बंद झाल्या. आता झी मराठीवरील अशीच एक मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही दिवसापूर्वी याबद्दल माहिती समोर आली. आता मालिकेतील एका अभिनेत्रीने याबद्दल स्पष्टच बोलली आहे. मार्च महिन्यात या मालिकेला वर्ष पूर्ण झालं, मात्र मालिकेची बदललेली वेळ आणि मालिकेचा घसरलेला टी आर पी याचा परिणामामुळे मालिका निरोप घेणार आहे. मालिकेतील लीला आणि एजे ही जोडी खूप लोकप्रिय झाली. त्याचबरोबर लीला आणि एजे यांची प्रेम कहाणी देखील प्रेक्षकांना खूप आवडली. त्यात त्यांचं इतकं मोठं घर आणि समजूतदार आजी सगळंच प्रेक्षकांना खूप आवडलं. मात्र आता मालिका संपणार असं म्हटलं जातंय. त्यात मालिकेची मुख्य नायिका लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज हिने इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. वल्लरीने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये तिने सकाळी नाश्ता करताना आम्ही सगळ्यात जास्त काय मिस करू यावर गप्पा मारतो असं लिहिलंय. त्यामुळे वल्लरीने नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपणार असल्याची हिंट दिली. त्यामुळे मालिका निरोप घेणार अशी चर्चा रंगली आहे. वल्लरीने त्यानंतर काही स्टोरी शेअर करत आपल्या सहकलाकारांचे फोटो शेअर केले आहेत. दरम्यानच्या काळात टी आर पीमुळे अनेक मालिका बंद होताना दिसल्या. त्यामुळे आता ही मालिका सुद्धा बंद होणार का असा प्रश्न मालिकेच्या चाहत्यांना पडला आहे. तर काहींनी ही मालिका बंद होणार असं सांगत त्यावर शिक्कामोर्तब केलंय. सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स सुरू आहेत. मालिकेमध्ये एजेची पहिली बायको म्हणजेच अंतरा ही मालिकेत परतली आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.